दादा, अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला, तर आता नुकत्याच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होणार आहे, तर महाविकास आघाडीवर काही परिणाम होईल असं वाटतं?
<clears throat> याच्यावरून एक संदेश आपल्याला कुठेतरी मिळत आहे की भाजप घाबरलेला आहे. लोक भाजपला काय मतदान करतील असं त्यांना वाटत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला देशात सत्तेत यायचं आहे. सत्तेत जर आपण आलो नाही तर आपण म्हणजे बीजेपीने ज्या ज्या लोकांवर अन्याय केला आहे ते लोक जर सत्तेत आले तर त्यांना अडचण होऊ शकते. म्हणून कुठल्याही परिस्थितीला जायचं आणि पक्ष फोडा नाही तर कुटुंब फोडा, पण सत्तेत या. म्हणून दुसऱ्या पक्षातून हे मोठे मोठे नेते चव्हाण साहेबांसारखे, अजितदादांसारखे आणि इतरही सर्व हे इम्पोर्ट करत चाललेले आहेत. वाईट मला भाजपच्याच प्रामाणिक कार्यकर्त्यांचं आणि आमदारांचं वाटतंय. एवढे मोठे नेते बीजेपीमध्ये आल्यानंतर पद घेणं हे काय सोडणार नाही. बाकी जे सर्व अनेक वर्षांपासून बीजेपीमध्ये असणारे नेते ते तसेच राहतील आणि हे इम्पोर्ट केलेले नेते हे मंत्रिपद घेतील असं कुठेतरी वाटतंय. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं, हे फक्त 2024पर्यंतच चालेल आणि 24 नंतर भाजपची सत्ता, मित्रपक्षाची सत्ता महाराष्ट्रात 100% येणार नाही असा आत्मविश्वास सामान्य लोकांना वाटतो.
भाजप हे लहान लहान पक्ष संपवतं असं वाटतंय?
पर्याय नाही. भाजप विचार संपवत आहे. महाराष्ट्रामध्ये जो पुरोगामी विचार आहे, जो संतांमुळे आहे, जो थोर व्यक्तींमुळे आहे, तोच त्यांना संपवायचा आहे. आणि ज्या ज्या घराण्यांनी पूर्वीच्या काळामध्ये हा पुरोगामी विचार पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला, त्याची जी पुढची पिढी असेल त्यांना सुद्धा ते संपवतात. त्यामुळे पक्ष तर संपवणं हे त्यांच्या डोक्यामध्ये आहेच, पण त्याच्याच बरोबर यांना विचारसुद्धा संपवायचा आहे. आणि सामान्य लोकांना जी संधी दिली जाते, ज्या संधीचं सोनं करत आपलं कुटुंब आणि स्वतःच्या पायावर हे सामान्य कुटुंबातले मुलं मुली तिथं उभे राहतात, त्या संध्यासुद्धा ह्यांना संपवायच्या आहेत. या नव्या पिढीला नको त्या दिशेने फक्त घेऊन जायचं, त्याचा वापर इलेक्शन पुरता करायचा आणि तसंच वाऱ्यावर सोडायचं, हे बीजेपीचं काम आहे. आणि त्याचीच कुठंतरी भीती ही सगळ्यांनी मनामध्ये ठेवून बीजेपीच्या विरोधात.